महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विधानसभेतील गटनेते जितेंद्र आव्हाड आणि भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यातील वादामुळे महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचे धिंडवडे निघाले आहेत, ही गोष्ट खरीच, परंतु ती गोष्ट तेवढ्यापुरती मर्यादित नाही. लोकप्रतिनिधींचा वर्तनव्यवहार, सत्तेचा माज आणि विधिमंडळासारख्या लोकशाहीच्या मंदिराचे संचलन करणाऱ्यांचा पक्षपाती व्यवहार अशा सगळ्या गोष्टी यात मिसळल्या आहेत. या सगळ्या प्रकाराला दोन आमदारांच्यामधील किंवा त्यांच्या समर्थकांच्यातील वाद असे सरधोपटपणे म्हणणे कुणावर तरी अन्याय केल्यासारखे आणि कुणाचा तरी बचाव केल्यासारखे होईल. आतापर्यंत हा विषय तुकड्या तुकड्यांनी समोर आलेला आहे, त्यामुळं अनेक गैरसमजही झाले आहेत. म्हणूनच या प्रकरणाची क्रोनॉलॉजी समजून घ्यायला पाहिजे. नमस्कार, मी Vijay Chormare, आपण पाहताय Maharashtra Dinman. जितेंद्र आव्हाड किंवा गोपीचंद पडळकर यांचा राजकीय भूतकाळ काय आहे, त्यांची विचारसरणी वगैरे तपशिलात जाण्याचं कारण नाही. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासह विधानसभेचे अध्यक्ष Rahul Narwekar आणि विधान परिषदेचे सभापती Ram Shinde यांनाही विधिमंडळाची अप्रतिष्ठा झाल्यासारखं वाटतं. त्या प्रकरणापुरतंच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. ही अप्रतिष्ठा केवळ पडळकर आणि आव्हाड यांच्यामुळे झाली की Rahul Narwekar आणि Ram Shinde आणि विधिमंडळ प्रशासनामुळेही झाली, याचाही उहापोह आपण करणार आहोत. त्या संदर्भात काही प्रश्न उपस्थित करणार आहोत. हा विषय सुरू कुठून झाला? लोकांना असं वाटतं की जितेंद्र आव्हाड यांनी मंगळसूत्र चोराच्या मंगळसूत्र चोराच्या अशा ज्या घोषणा दिल्या तिथपासून हा विषय सुरू झाला.
तुम्ही मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा.
तर हे अर्धसत्य आहे. उपलब्ध माहितीनुसार जनसुरक्षा विधेयक मंजूर झाले त्या दिवसापासून हा विषय सुरू झाला. त्या दिवशी गोपीचंद पडळकर प्रसार माध्यमांशी बोलत असताना तिथून जितेंद्र आव्हाड निघाले होते. त्यांना उद्देशून पडळकर यांनी अर्बन नक्षल वगैरे टिप्पणी केल्याचे सांगतात.
अरे नक्षलच्या बद्दलचं जे बिल आलंय त्याच्यावरती मी भूमिका मांडत होतो, त्यामुळं त्यांना काय टेन्शन घ्यायची गरज नाही. तो नक्षलवादी आहे का?
परंतु हा भाग ठळकपणे पुढं येतच नाही. जितेंद्र आव्हाड विधानभवनाच्या रेड कार्पेटवरून चालताना मंगळसूत्र चोराचा, मंगळसूत्र चोराचा अशा घोषणा देत एकटेच चालले आहेत. त्यामुळे ते पडळकरांना चिडवण्यासाठी काहीतरी करतायत असं लोकांना वाटलं आणि इथूनच या प्रकाराची सुरुवात झाल्याचं दिसतं. परंतु त्यांनी ज्या घोषणा दिल्या ती त्यांची म्हणजे आव्हाड यांची प्रतिक्रिया होती. पडळकर यांनी जनसुरक्षा विधेयकासंदर्भात बोलताना त्यांना उद्देशून अर्बन नक्षल अशी टिप्पणी केली होती, त्याची ती प्रतिक्रिया होती. अर्थात पडळकर यांच्यासारख्या नवख्या आमदाराला जितेंद्र आव्हाड यांच्यासारख्या सहा टर्मचा अनुभव असलेल्या आमदारानं महत्त्व द्यावे का असा प्रश्न उपस्थित होऊ शकतो. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, एखादा माणूस आपले वय, उंची, पद या कशाचाही विचार न करता मोकाट सुटल्यासारखा कुणावरही काहीही बोलत सुटतो. विरोधकांच्या बद्दल अत्यंत खालच्या पातळीची भाषा वापरतो, सभागृहात पीठासीन अधिकाऱ्याला नडतो, आपल्याच सरकारच्या मंत्र्यांना नडतो, सुरक्षा व्यवस्थेला फाट्यावर मारून रेकॉर्डवरचे गुन्हेगार विधानभवनाच्या आवारात घेऊन येतो आणि सगळे कशाच्या बळावर करतो तर त्याला माहिती असतं दुसरं कुणी आपल्या इतक्या खालच्या पातळीवर उतरू शकत नाही, आपल्यासारख्या शिव्या देऊ शकत नाही, आपल्यासारखी टपोरीगिरी करू शकत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण खून केला तरी वर्षावर बंग बंगल्यावर बसलेला आपला बॉस म्हणजे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आपल्या केसालाही धक्का लागून देणार नाहीत असा विश्वासही त्याला आहे. आणि कुठं याच्या नादाला लागून घाणत दगड मारायचा म्हणून विरोधी पक्षातले शहाणे सुरते लोक त्याच्याकडे दुर्लक्ष करीत आलेले आहेत. म्हणजे आपल्याला आठवत असेल गेल्या काही आठवड्यात ते गोपीचंद पडळकर जयंत पाटील यांच्या संदर्भात कुठल्या प्रकारची आणि कशी भाषा वापरत आहेत, किळस आल्या वाचून राहत नाही. म्हणजे एक आमदार एका विरोधी पक्षातल्या अत्यंत ज्येष्ठ नेत्याच्या बद्दल कशा प्रकारची भाषा वापरतो.
नव्वदचा आमदार एकटा जयंतराव आहे आणि जयंतरावचं दुखणं दुसरं आहे. तुमची लायकी, तुमची क्षमता.
त्यामुळं पडळकर जितेंद्र आव्हाडांच्या नादाला लागायला गेले आणि तिथंच ते फसले. आव्हाडांनी त्यांना जशास तसं उत्तर दिलं, पण हे करताना आपण कुठंही नियमांच्या कायद्याच्या कचाट्यात अडकणार नाही याची काळजी घेतली आणि या उलट गोपीचंद पडळकर व्यवस्थित आव्हाडांनी लावलेल्या कायदेशीर ट्रॅपमध्ये अडकले आणि जितेंद्र आव्हाडांनी कुठंही नियमाचं उल्लंघन केलं नाही, त्यामुळं ते कुठंही कारवाईच्या कचाट्यात सापडू शकले नाही.
जितेंद्र आव्हाड काय आहेत हे समजावं म्हणून आव्हाडांचा एक जुना किस्सा मुद्दाम सांगावासा वाटतो. विधानभवनाच्या परिसरातलाच आहे. एकोणीसशे नव्याण्णवची घटना आहे. म्हणजे विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि शिवसेना भाजप युतीची सत्ता गेली आणि पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं सरकार सत्तेवर आलं. सत्ता गेल्यामुळं नारायण राणे पिसाटल्यासारखे झाले होते. विधिमंडळात आणि बाहेरही शिवसेना स्टाईल त्यांचे राडे सुरू होते. एकदा त्यांनी आणि शिवसेनेच्या आमदारांनी विधानभवनाचं प्रवेशद्वार तर अडवून धरलं. सत्ताधाऱ्यांना आत विधानभवनात जाऊच द्यायचं नाही असं त्यांनी ठरवलं. सत्ताधारी पेचात पडले होते. तेव्हा असा काही प्रकार घडल्याचं ठाण्यात कळलं. ठाण्यातून जितेंद्र आव्हाड काही कार्यकर्त्यांना घेऊन आले. त्यांनी पुढाकार घेतला आणि विरोधकांना तुडवत सत्ताधारी आमदार मंत्री विधानभवनात गेले. ठाण्यात एकदा एक मोठी दंगल झाली होती. प्रचंड तणाव होता, पोलीस बंदोबस्ती प्रचंड होता. तेव्हा पोलीस नको म्हणत असताना सुद्धा आव्हाड एकटे त्या दंगलग्रस्त गेले गल्लीत गेले आणि तिथल्या लोकांशी बोलले. ठाण्याच्या साहित्य संमेलनाच्या स्मरणिकेत नथुराम गोडसेचं उदात्तीकरण केल्याचं कळल्यावर फक्त एक नगरसेवक त्यांच्यासोबत होता, त्याला घेऊन ते संमेलनस्थळी आले आणि तिथं त्यांनी त्या स्मरणिकेची होळी केली होती. आता हे आव्हाडांच्या तरुणपणातले काही किस्से आहेत. वाढत्या वयाबरोबर त्यांनी अधिक प्रगल्भ व्हायला पाहिजे असं त्यांच्या सहकाऱ्यांना वाटत असतं, परंतु प्रगल्भ म्हणजे तडजोडवादी का असाही त्यांचा प्रश्न असतो. आव्हाड आणि पडळकर यांच्यातला वाद सुरू झाला. आव्हाडांनी नियम आणि मर्यादा पाळल्या आणि पडळकर मात्र ट्रॅपमध्ये अडकत गेले. परिणामी अधिवेशनाच्या अखेरच्या दिवशी वाघाचं मांजर झालं बघायला मिळालं. आता त्याच्या आधी गाडीचा दरवाजा उघडताना त्यांचा आव्हाडांना धक्का लागणं, शिवीगाळ करणं इथपर्यंत ठीक होतं. अर्थात शिवीगाळ ही निषेधार्हच,
हो दाखव की इथं एकटाच आहे. अरे एकटा आहे ना, ये ना. आणि दम किती बघतो ना, ये. एकटाच आहे ना मी, तुझ्यासारखी अशी कुत्री घेऊन फिरत नाही. शिव्या दिल्या.
गोपी एक मिनिट थांब. गोपी भाऊ, गोपी भाऊ, त्यांचा असा आरोप आहे की तुम्ही दरवाजा फिल्मी स्टाईलने ढकलला लाथ मारून आणि
अरे मग आता त्याला काय होते, गाडीच्या आडवं यायचं नाही. गाडीच्या आडवं आल्यानंतर काय होणार?
पण थेट गुंडांना विधानभवनात आणून हल्ला करायला लावणं हा म्हणजे महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातला कळसाध्याय म्हणावा लागेल. विधिमंडळातल्या प्रवेशासाठी पोलिसांची यंत्रणा असते, त्याचप्रमाणे आत विधिमंडळाची सुद्धा एक स्वतंत्र यंत्रणा असते. ज्या दिवशी विधी विधानभवनाच्या आवारात हाणामारी झाली त्या दिवशीचा घटनाक्रम काय सांगतो बघा. नितीन देशमुख हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा कार्यकर्ता आहे. तो जितेंद्र आव्हाड यांचा अत्यंत जवळचा कार्यकर्ता आहे. तो अधिवेशन काळात विधानभवनात असतोच. म्हणजे घटना घडली त्याच्या दोन दिवस आत तो मलाही भेटला होता तो. पण तो नेहमी जितेंद्र आव्हाड यांच्या सोबत असतो, त्यांची पाठराखण करत असतो असं नाही. त्यामुळं आव्हाड जे म्हणाले की तो माझ्यासोबत आत आला नव्हता ते खरंच आहे. तो स्वतंत्र कार्यकर्ता आहे, तो स्वतंत्रपणे आत येत जात असतो. गोपीचंद पडळकर यांनी आपल्यासोबत जे कार्यकर्ते आणले होते त्यांनी विधानभवनात नितीन देशमुख याच्यावर हल्ला केला. कारण काय, तर नितीन देशमुख हा आव्हाडांचा कार्यकर्ता आहे. हा हल्ला करण्यासाठीच पडळकर त्यांना आत घेऊन आले होते का, असाही प्रश्न पडतो आणि त्याची चौकशी व्हायला पाहिजे. आव्हाड यांनी केलेल्या आरोपानुसार ही मंडळी आव्हाडांच्यावर हल्ला करायला आली होती. या सगळ्या बाबींची निष्पक्ष चौकशी व्हायला हवी. अध्यक्ष आणि सभापती निष्पक्ष असते तर कदाचित ती झाली असती, परंतु आज घडीला त्यांच्याकडून तशी अपेक्षा करणं गैर आहे. ऋषिकेश उर्फ सर्जेराव टकले हा पडळकरांचा रे कार्यकर्ता रेकॉर्डवरचा गुन्हेगार असल्याची माहिती आहे. अशा व्यक्तीला घेऊन आमदार विधानभवनात कसे काय येऊ शकतात, याचं उत्तर पडळकर यांनी नव्हे तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी द्यायला पाहिजे. विधानसभेचे अध्यक्ष, विधान परिषद सभापती आणि विधिमंडळ प्रशासन पक्षपाती आहे असं मी म्हणतो. त्याचं कारण असं की त्या दिवशीच्या मारामारीनंतर झालेल्या कारवाया, म्हणजे जी गोष्ट सगळ्या जगानं बघितली ती म्हणजे पडळकरांच्या कार्यकर्त्यांनी आव्हाडांच्या कार्यकर्त्यावर हल्ला केला. तर ज्याने हल्ला केला त्यापैकी एकावरही कारवाई नाही आणि कारवाई कुणावर झाली तर ज्याच्यावर हल्ला झाला त्याच्यावर. हा उपराटा न्याय आहे. एकूणच सगळ्यांनी मिळून कायदा धाब्यावर बसवायचं ठरवलंय, त्याला कोण काय करणार. प्रारंभी असं चित्र रंगवलं गेलं होतं की आव्हाड आणि पडळकरांच्या कार्यकर्त्यांच्यात हाणामारी झाली, तशा बातम्याही चालवल्या गेल्या. त्या सुमारास आव्हाड प्रसारमाध्यमांशी बोलायला बाहेर आले. त्यांनी माध्यम प्रतिनिधींच्या कडूनच वधून घेतलं की मारामारी नव्हे तर पडळकरांच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केलाय. त्यानंतर जितेंद्र आव्हाड भडकले दिसले. अख्ख्या महाराष्ट्राला दिसलं की हल्ला कोणी केला, आम्हाला यापेक्षा जास्त काही पुरावा द्यायचा नाही. जर तुम्ही विधानसभेत गुंडांना प्रवेश देणार असाल, ते आमच्यावर हल्ला करणार असतील तर आमचे लोक सुरक्षित नाहीत. मला शिवीगाळ केली, मारण्याची धमकी दिली असंही आव्हाड म्हणाले. हे सगळं मलाच मारण्यासाठी होतं, हे मलाच मारण्यासाठी आले होते असाही आरोप आव्हाड यांनी केला आहे.
कोणीतरी मवाल्यासारखा येतो, आमच्या आई बहिणीवर शिव्या देतो, त्याला ऑफिशियल लँग्वेज म्हणून डिक्लेअर करा ना. हा मलाच मारण्यासाठी आले होते हे सगळे. मला आई बहिणीवरनं शिव्या दिल्या आहेत, तुला मारून टाकू. हल्ला कोणी केला? मग हे बोला ना, हे बोला, जोरात बोला, परत जोरात बोला. हल्ला कोणी केला? बोला ना, बोला. कशाला प्रश्न विचारता आम्हाला? तुमच्यात बोलण्याची हिंमत नाही तर प्रश्न कशाला विचारता आम्हाला? सांगा कोणी केला, जोरात बोला. बस झालं, अख्ख्या महाराष्ट्राला समजलं कोणी हल्ला केला.
आता हे प्रसारमाध्यमांचे लोक हे अत्यंत सुमार वार्तांकन करतात, सरधोपट निवेदन करतात, त्यामुळे वस्तुस्थिती नेमकी परिस्थिती लोकांच्या समोर येत नाही. आव्हाडांनी माध्यम प्रतिनिधींच्याकडून वदवून घेतलं नसतं तर दोन गटात हाणामारी असंच चित्र गेलं असतं. पडळकर आत घेऊन आलेल्या लोकांनी हल्ला केला म्हणजे त्यासाठीच ते गुन्हेगार प्रवृत्तीच्या या लोकांना आत घेऊन आले होते. म्हणजे आता मुंबईच्या अंडरवर्ल्ड सारखी अवस्था महाराष्ट्राच्या विधिमंडळाची झाली की काय असा प्रश्न निर्माण होतो. आणि इतका गंभीर प्रकार होऊन सुद्धा केवळ दिलगिरीवर प्रकरण मिटवलं जातं, हा तर पक्षपातीपणाचा कहर आहे.
माफी का मागितली या सगळ्या प्रकरणी?
महोदयांच्याकडे जाऊन नाही नाही या या सगळ्या ज्या विधानसभाचं क्षेत्र आहे या एरियामध्ये ही घटना कार्यकर्त्यांच्याकडून घडली, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली.
कल्पना करा की हे जर उलटं घडलं असतं तर जितेंद्र आव्हाडांची आमदारकी रद्द करण्यापर्यंत सत्ताधाऱ्यांची मदत गेली असती. परंतु या सगळ्या प्रकरणादरम्यान आव्हाड यांनी कुठेही आपल्याकडून गंभीर प्रमाद घडणार नाही, नियमभंग होणार नाही याची काळजी घेतली होती. मंगळसूत्र चोराचा या घोषणापुरतीच त्यांची कृती मर्यादित होती. अर्थात त्याचं समर्थन करता येणार नाही, परंतु ती कुठेही नियमाच्या चौकटीच्या बाहेरची नव्हती. त्याचमुळे सत्ताधारी या संपूर्ण प्रकरणात बॅकफुटवर दिसले. गोपीचंद पडळकर यांच्यासोबत विधानभवनात आलेल्या आणि नितीन देशमुखवर हल्ला करणाऱ्या लोकांना त्याच दिवशी का अटक केली नाही? त्यांना सोडून नितीन देशमुख याला तर का अटक केली? याची उत्तरं विधिमंडळ प्रशासनानं आणि पोलिसांनी द्यायला हवी. एखाद्या आमदाराच्या विरोधात मग तो कुठल्याही पक्षाचा असो, आणि बाहेरच्या व्यक्तीने जरी ब्र काढला तरी सगळी विधानसभा त्याच्या बाजूने उभी राहत असे. तो कोणत्या पक्षाचाही पाहिले जात नसे. विधिमंडळाची ती परंपरा होती. परंतु पडळकर यांच्या एका समर्थकानं जितेंद्र आव्हाड सभागृहात असताना त्याने मेसेज करून शिवीगाळ केली, ठार मारण्याची धमकी दिली, तरी सुद्धा विधिमंडळाची कातडी थरथरली नाही. सभागृहाचं कामकाज इतकं पक्षपाती बनलं आहे. उगाच लोकशाहीचं मंदिर वगैरे उदात्तीकरण करण्यात काहीच अर्थ नाही, ती आपलीच फसवणूक ठरेल. विधिमंडळात गँगवॉर सुरू झालेला आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची गँग सध्या फॉर्मात आहे, कारण आपलं कुणी काही वाकडं करू शकत नाही याची त्यांना खात्री आहे. अशा प्रवृत्तींना खतपाणी घालणारे फडणवीस पुन्हा वर राजकीय संस्कृती, सभागृहाची प्रतिष्ठा वगैरे भाषणं झोडतायत. सगळाच आनंदी आनंद आहे. धन्यवाद.